सदसद विवेक बुद्धी असलेलं कोणी सुद्धा जरांगेच्या बाजूने बोलायला तयार नाही. परंतु आतड्यातल्या कातड्याचं राजकारण करणारे, ज्या प्रकारे जरांगेनं काल परत मुख्यमंत्री महोदयांचा अपमान केला, अगोदर महिलांचा अपमान केला, त्याच्या अगोदर लोकांच्या आया बहिणी काढल्या, तुम्हा माध्यमांच्या लक्षात आलं नाही. काल जरांगे बोलताना काय बोलला? जरांगे बोलला, कोणत्या रक्ताचे आहेत, कोणत्या रक्ताचे आहेत, मला सांगा कोणत्या रक्ताचे आहेत? अशा प्रकारचं अपमानास्पद बोलणं, महिलांच्या बाबतीत अपमानास्पद बोलणं, याच्यावर आता तरी माझी मी गुणरत्न, मी गुणरत्न, माझी ताई संसदरत्न आहे, सुप्रियाताई संसदरत्न आहे ती आणि मी गुणरत्न. ताई, तुमचा भाऊ गुणरत्न मागणी करत आहे, तुम्ही या वक्तव्यांचा निषेध करणार आहेत की नाही? sharad pawar गट निषेध करणार आहे की नाही? आणि म्हणून जरांगे डरता भी बहुत आहे. जरांगेच्या कथनी आणि करणीमध्ये खूप फरक आहे. मी म्हणेल एक डायलॉग जरांगेच्या या मुंबईमध्ये येण्याबाबतीमध्ये एक गाणं आहे, झलक दिखला जा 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 झलक दिखला जा, अरे जा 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 झलक दिखला जा. देख जरांगे, बात तो ऐसी है ना कि अनशन करना, आंदोलन करना इस भारत के संविधान की जो है डेमोक्रेसी में दिया हुआ अधिकार है. इसका मतलब ये नहीं है कि आते बराबरी अपन गैर कुछ मांग रहे हो. इसके पहले भी मांगा गया था कि एट्रोसिटी का कानून रद्द कर दो, एट्रोसिटी का कानून रद्द कर दो, एट्रोसिटी का कानून रद्द कर दो. जरांगे, हो सका क्या एट्रोसिटी का कानून रद्द? हो सका क्या एट्रोसिटी का कानून रद्द? हो सका क्या एट्रोसिटी का कानून रद्द? फिर आगे जाके बोलता हूं जरांगे सर, जरांगेच्या नियतीमध्ये खोट नाही तर जरांगे सन्माननीय माजी न्यायमूर्ती शिंदे साहेबांची जी समिती आहे त्या समितीवर वाद आहे. समिती ही संविधानिकदृष्ट्या योग्य की अयोग्य, परंतु अशा समिती जी समिती आहे त्या समिती समोर बोलावणं आल्याच्या नंतर सुद्धा जरांगे गेला का? जरांगे म्हणतो ना की शिंदे समितीनं खूप चांगलं काम केलं, मग काम काम केलं तर मग जरांगे तिथं जाऊन आपलं मत का मांडत नाही?